हे नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लकी ब्लॉग्समध्ये. तर आज आहे धम्मचक्र परिवर्तन दिना यानिमित्त रॅली. तर मी आणि कार्तिक टकाटकमध्ये निघालोय. आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, तर शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ब्लॉगच्या शेवटी.
अरे सगळे दोबेचा बडा त्याला म्हणतात भरम समर्थक सरळ.
तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी रॅलीमध्ये ज्या महिला मंडळात आमच्या माता भगिनी त्या पण आनंद घेत आहेत या रॅलीचा. या ठिकाणी थोडा लागला होता ट्रॅफिक, तर आम्ही ते सर्व क्लिअर केलं. तुम्ही बघू शकता थोडासा साऊंड जो आहे तो बंद केला होता, कारण की गाड्या ट्रॅफिक खूप झाला होता. त्या गाड्या क्लिअर करून आम्ही आलो पुढे. तुम्ही बघू शकता मागे पण आणखीन ट्रॅफिक भरपूर आहे. तर आम्ही ग्रुपच्या ज्या महिला आहेत, जे ग्रुप आहे तो पुरं काढला. I know मित्रांनो की कुठला गाणं आहे काय काहीच समजत नाही आहे, पण तो साऊंड त्या प्रकारचा होता. तर पूर्ण रॅलीमध्ये आवाज खूप असल्यामुळे तुम्हाला आवाज काही क्लिअर येणार नाही, त्यासाठी क्षमा असावी.
खूप म्हणजे खूप एन्जॉय करतो आम्ही कार्तिक आणि मी. तर कार्तिकचं म्हणणं होतं की आपल्याला बघायचं आहे बॅटल, जो की होणार आहे BR Ambedkar company आणि मित्रांनो, साऊंडचा आवाज एवढा होता की अक्षरशः आम्हाला कानामध्ये कापूस टाकून Dance करावा लागला, तरीसुद्धा आम्हाला आवाज क्लिअर आणि क्रिस्टल येत होता. तर या ठिकाणी 10 वाजले होते, त्यामुळे जो साऊंड आहे बंद करण्यात आला होता. हे पार्टी, हॅलो, लो लो लो, ये.
तर रॅलीमध्ये Dance वगैरे करून आता आम्ही निघालो घरच्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सी you soon.